इलेक्ट्रिक वाहनांना आजपासून अटल सेतूवर मोफत प्रवास, इतर दोन महामार्गावरही 2 दिवसात लागू. अटल सेतूवर आता इलेक्ट्रिक वाहनांना टोल लागणार नाही. खाजगी तसेच सरकारी इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना अटल सेतूवर गुरुवार दिनांक 21 ऑगस्टपासून टोल माफी करण्यात आली असून उद्या शुक्रवारपासून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल, अशी माहिती सूत्रांनी दिली. एप्रिल महिन्यात केलेली घोषणा अटल सेतूवर आता अंमलात येणार असून राज्यातील मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग व समृद्धी महामार्ग या दोन मार्गावरही येत्या 2 दिवसात लागू होण्याचे संकेत आहेत. इलेक्ट्रिक वाहनांसाठीची ही टोलमाफी राज्य सरकारकडून वाहतूक क्षेत्रातून होणारे कार्बन प्रदूषणकारी वायू आणि हरितगृह वायू उत्सर्जन रोखण्यासाठी एप्रिल महिन्यात महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण जाहीर करण्यात आले. त्यात मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू आणि समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या सर्व चारचाकी इलेक्ट्रिक वाहने आणि बसेसना टोल माफी जाहीर करण्यात आली होती. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर चारचाकी इलेक्ट्रिक वाहनांना टोलमध्ये 50% सवलत देण्याची घोषणाही करण्यात आली होती. इलेक्ट्रिक बसेस, खाजगी व प्रवासी हलकी चारचाकी वाहने, राज्य परिवहन तसेच शहरी परिवहन उपक्रमांची प्रवासी वाहने या वाहनांना टोल माफी असेल. मालवाहक इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी मिळणार नाही. अटल सेतूवर शिवाजीनगर आणि गव्हाण या ठिकाणी दोन टोल नाके आहेत. मुंबई शहरामध्ये हलकी चारचाकी 18,400, हलकी प्रवासी वाहने 2500, अवजड प्रवासी वाहने 1200, मध्यम प्रवासी वाहने 300 अशी एकूण 22,400 इलेक्ट्रिक वाहने आहेत. अटल सेतूवरून 60,000 वाहने रोज धावतात. तसेच समृद्धी महामार्गावरून 34 ते 40 हजार आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून 22,000 रोज वाहने धावतात. या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी करण्यात आलेली आहे.